अयोध्येच्या राम मंदिराच्या उद्घाटनासाठी पुणेकरही सज्ज. श्रीरामाचे वस्त्र विणण्याचे काम पुण्यात सुरू. शेकडो पुणेकरांचा सहभाग.
बघू शकता ही लोकांची मोठ्या प्रमाणात लाईन आहे या ठिकाणी. ही अशी लाईन आहे. हा या ठिकाणी बोर्ड लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकता इथे किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
सत्संगाचा सुगंध राम, आनंदाचा आनंद राम, त्रिभुवन तारक आहे राम, सुखकारक हा आहे राम, श्रद्धा जेथे तेथे राम, शांती जेथे तेथे राम, सबुरी ठाई आहे राम.
अयोध्येमध्ये 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे आणि त्यासाठी रामासाठी वस्त्र या ठिकाणी बनवली जात आहेत आणि ही सर्व वस्त्र इथे पुण्यातील सौदामिनी हँडलूम या ठिकाणी बनत आहेत आणि हे हँडलूमवरती बनवण्याचे दागिने ज्या वस्त्र जे आहेत त्यासाठी इथे हातमाग कामगारांकडनं हे हातमाग इथे आणले आणि पुणेकर नागरिकांकडून आणि त्याचबरोबर इथे हँडलूम कामगार जे आहेत ते पुणेकर नागरिकांना हँडलूम कसं बनवायचं किंवा तो रामाचं वस्त्र कसं बनवायचं यासाठी शिकवत आहेत आणि प्रत्येकाने त्या ठिकाणी हात लावायचा आणि ते विणकर कामगार त्याला ते मदत करतायत. आपण बघू शकता या ठिकाणी की संपूर्ण पुण्यातील विविध भागातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली आहे आणि ते या ठिकाणी हँडलूम करण्यासाठी बघा ही सगळे लोक मदत करण्यासाठी म्हणून आलेले आहेत की जे 22 जानेवारीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सगळं देशभरातून विविध ठिकाणावरून या ठिकाणी काम येतं आहे आणि त्या श्रीरामासाठी असलेल्या हे वस्त्र जी आहेत ती या ठिकाणी बनवतात. आपण बघू शकता आतमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. त्यांनी जवळजवळ 25 एक लूम या सौदामिनी वाल्यांनी आणलेले आहेत. की समोर इथे आपण बघू शकता की रामासाठी वस्त्र असलं तर राम लक्ष्मण जानकी यांच्या देखील या ठिकाणी मूर्ती दिसत आहेत आणि ही नागरिकांची मोठ्या प्रमाणात असलेली गर्दी. आणि या राम मंदिराच्या उद्घाटनासाठी सीतामाईंचं माहेर असलेलं नेपाळ या ठिकाणाहून देखील काही मोठ्या प्रमाणात राम मंदिराला बक्षीस आलेली आहेत किंवा त्यांना आहेर म्हणतो त्याप्रमाणे तो आहेर तिकडून नेपाळमधून आलेला आहे आणि त्याच आहेराबरोबर या ठिकाणी पुणेकर नागरिकांकडनं देखील रामासाठी वस्त्र या ठिकाणी बनवली जात आहेत. ही बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात असलेली गर्दी. हे बघा इथे मोठ्या प्रमाणात लोक शूटिंग हे करतायत, वस्त्र बनवण्यासाठी मदत करतायत.
दोन धागे श्रीरामांसाठी.
ह्या सौदामिनी हँडलूम यांच्या संकल्पनेला पुणेकरांनी देखील भरभरून प्रतिसाद दिला आहे. Suhas Relekar, Aaj Dinank, Pune.